महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांचा रविवारी वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सोशल मीडियावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. रायगड येथील त्यांच्या निवासस्थानी अनेकांनी समक्ष भेट देऊन आदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अल्पावधीतच आदिती तटकरे यांच्यामुळे राज्यातील लाखो महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता आला. त्यामुळे आज प्रत्येक महिला लाभार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज चरणी आदिती तटकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी साकडे घालण्यात आले. यावेळी ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय, बोला बोला भक्तलिंग हर्र बोला हर्र, सिद्धेश्वर महाराज की जय अशा घोषणांनी सिद्धेश्वर मंदिर परिसर दणाणून सोडला होता. आदिती तटकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी साकडे घातले, त्यांच्या उपक्रमाचे विशेष कौतुक असे प्रतिपादन व्यक्त करत आदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करत आदिती तटकरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, युवती विभाग अध्यक्ष किरण माशाळकर, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष अमीर शेख, समदानी मत्तेखाने, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, उत्तर विधानसभा कार्याध्यक्ष प्रकाश झाडबुके, उमादेवी झाडबुके, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, सोशल मीडिया विभागाचे सचिन चलवादी, आशिष म्हेत्रे यांची उपस्थिती होती.
महिला बाल कल्याण विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे यांच्या आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसनिमित्त सोलापूर शहर जिल्हा सोशल मीडियाकडून सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजाला महाआरती करून आदितीताईंना दीर्घायुष्य लाभू दे व त्यांच्या हातून महाराष्ट्राच्या जनतेची सेवा चांगल्या प्रकारे हो व त्यांनी जे महाराष्ट्रासाठी काम करत आहेत त्यांना चांगलं आरोग्य लाभो व त्यांच्या सगळ्या पुढच्या जीवनाला मी श चांगली त्यांना सिद्धेश्वर महाराज आशीर्वाद देवो.
आदितीताई यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सिद्धेश्वर मंदिर येथे महाआरतीचे पूजन ठेवलेले होते. तुम आदितीताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आदितीताईंचे उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आदित्यताई तटकरे यांचा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्ध श्री ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही आज साकडं घातलेलं आहे.